नवरात्र म्हटलं की देवीच्या उपासनेचा, भक्तीचा आणि आनंदाचा उत्सव. आणि हा उत्सव लातूरकरांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण करतो. चला तर मग Startup Latur सोबत करूया लातूरमधील नऊ देवींच्या नवरात्रोत्सवाची सफर. गंजगोलाई जगदंबा माता मंदिर. गंजगोलाई परिसरातील हे मंदिर लातूरमधील प्रमुख धार्मिक स्थळापैकी एक आहे. नवरात्रीत येथे सकाळपासून रात्रीपर्यंत भाविकांची रांग लागलेली दिसते. जय अंबिका मंदिर. बसस्टँडच्या मागे असलेले जय अंबिका मंदिर हे गर्दीने फुलून जाणारे ठिकाण आहे. इथला जय अंबिका नवरात्र महोत्सव लातूरकरांसाठी खास आकर्षक असतो. महालक्ष्मी मंदिर, गांधी चौक. गांधी चौकातील महालक्ष्मी मंदिरात नवरात्र महोत्सव समिती भव्य आयोजन करते. दरवर्षी हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येथे गर्दी करतात. छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीन देवी बसतात. त्यात सरकार ग्रुपची लातूरची आई तुळजाभवानी प्रसिद्ध आहे. नवरात्रीत इथे शक्तीची उपासना भक्तिमय वातावरणात केली जाते. त्यानंतर गणपतीसाठी ओळखला जाणारा लातूरचा राजा हा ट्रस्ट नवरात्रीत महालक्ष्मी आईची भव्य पूजा करतो. इथल्या सजावटीमुळे आणि भक्तिभावामुळे वेगळीच ऊर्जा येते. व मासाहेब जिजाऊ नवरात्र महोत्सवची आई माऊली. लातूरकरांसाठी आई माऊली म्हणजे श्रद्धेचं प्रतीक. इथे होणाऱ्या महोत्सवात भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी होतात. आदर्श कॉलनी वैष्णवदेवी माता. आदर्श कॉलनीतील वैष्णवदेवी महोत्सव दरवर्षी भक्तांचा मेळा भरवतो. मनमोहन वैष्णवदेवीची मूर्ती पाहून भक्तांना जणू जम्मू काश्मीरचीच आठवण होते. जुना औसा रोडवरील कालिका देवी मंदिर हे ऐतिहासिक आहे. दारातील कासवांचं दर्शन घेऊन आत गेल्यावर देवीसोबत श्री विश्वकर्मा आणि शंभू महादेवाचं दर्शन घ्यायला मिळतं. संभाजीनगर दयानंद गेट जवळील संभाजीनगर परिसरात होणारा तुळजाभवानी नवरात्र महोत्सव भक्तांचा उत्साह वाढवतो. सांस्कृतिक कार्यक्रम आणि देवीची पूजा यामुळे वातावरण भारावून जातं. तर ही होती लातूरमधील नऊ देवींची नवरात्र सफर. या उत्सवामुळे शहर भक्ती, संस्कृती आणि आनंदाने उजळून निघतं. देवींची कृपा सर्वांवर राहो. जय माता दी. अशाच भक्तिमय आणि सांस्कृतिक व्हिडिओसाठी Startup Latur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.